दाऊलीच्या खोऱ्यातून महाराष्ट्रामध्ये हा आपला स्वराज्याचा झेंडा अटकेपार नेला तसा मी लोकशाहीचा झेंडा अटकेपार नेण्याचा प्रयत्न करतो महाराष्ट्रामध्ये मी तुम्हाला खरं सांगू का माझा आजही म्हणणं आहे आरक्षणाचा विषय जो आहे हा राज्य आणि केंद्र सरकारकडं आहे तो निवडणुकीपुरतं वेगवेगळ्या समाजाला आरक्षणाच्या संदर्भामध्ये सांगितलं जातं आत्तासुद्धा सुद्धा आमचं तेच म्हणणं आहे निवडणुका येतात निवडणुका संपल्यानंतर आरक्षणाचा विषय बंद होतो या बाबतीमध्ये राज्य सरकारने ठोस भूमिका सांगावी केंद्र सरकारने ठोस भूमिका सांगावी आणि त्यांच्या हातामध्ये जो निर्णय असताना तो राज्यामध्ये वाद होऊ नये अशी आमची अपेक्षा आहे हा दौरा करताना पक्ष संघटना मजबूत करणे तिथल्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये माहिती घेऊन तिथे त्या पद्धतीने लोकांच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारची सरकारबद्दलची नाराजगी असेल ते विषय घेऊन वेळ पडली तर जसे आम्ही मोर्चे आंदोलनं हा एक अजेंडा घेऊन सरकारच्या चुकीच्या धोरणावर अख्ख्या राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची निदर्शनं किंवा नाराजीच्या बाबतीमध्ये लोकांमधली भावना घेऊन आंदोलन करतात एकदा असं आहे तुम्हाला मी खरंच सांगतो भाजपची ज्या पद्धतीने राजकीय रणनीती असते निवडणुकीची हे असे अनेक विषय जिल्हा परिषद नगरपालिका महानगरपालिकेच्या माध्यमातून येतील निशिकांत दुबे आत्ताच खासदार नाही आत्ताच तो तिथला नेता नाही अचानकच तो बोलतो कसा त्याच्यावर चर्चा एवढी होतेच कशी आता तो महाराष्ट्राला देऊच असेल तर आता मला वाटतं की जर मुख्यमंत्री म्हणत की महाराष्ट्रात येऊन त्यांना संरक्षण देऊ माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी महाराष्ट्रात यावं महाराष्ट्राचा स्वाभिमान जो आहे तो महाराष्ट्राची जनता जी आहे ते दाखवतील

निवडणुकीच्या अगोदर तुम्ही आश्वासनं दिली होती त्या आरक्षणाबद्दल काय झालं ते सरकार काय भूमिका मांडणार आहे ती भूमिका मांडताना मग राज्याचे निर्णय दिल्लीमध्ये होणार आहेत का नाही त्याचा एकदा खुलासा करावा लोकांमध्ये संभ्रमाची अवस्था ठेवू नये असं माझं मत आहे में आता शेवटी प्रशासनाचा हा भाग आहे एखाद्या मंत्र्यांचं मंत्रिपद गेलं किंवा एखादं सरकार गेल्यानंतर त्या मंत्र्यांनी केंद्रात असो राज्यात असो किती दिवस त्या ठिकाणी राहावं हा पण विषय आहे त्याची एक नियमावली करणं गरजेचं आहे आता मध्यंतरी न्यायमूर्तींनी चंद्रचूडनी निवासस्थान सोडलं नव्हतं अनेक लोकांनी खासदारांनी निवासस्थानं सोडली नव्हती अनेक मंत्री राज्यातले आहेत त्यांनी निवासस्थानं सोडली नव्हती या संदर्भामध्ये एक नियमावली करणं गरजेचं आहे आणि तितक्या दिवसामध्ये लगेच त्यांनी बंगला खाली केला पाहिजे असा नियम करणं आणि ते सोडला पाहिजे असं मला वाटतं साहेब राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये या दोन मंत्र्यांची उचल झाली नेमकं अजित पवारांच्याच वाट्या वाट्या ह्या दोन मंत्र्यांची उचलपांगडी कशी काय नाही नाही उचलबांगडी एका मंत्र्याला राजीनामा दिला एका मंत्र्यात आणि खाता बदलताना पण असा दिलेला आहे अनुभव लक्षात घेता क्रीडा खात्यात ते जागल प्रगती करतील असं त्यांना वाटत असेल आणि दुसऱ्या ठिकाणी एकनाथ शिंदे शब्दात त्यांची मंत्री जे डागी आहे म्हटलं तर मुख्यमंत्र्यांची निर्णय घ्यायची पाहिजे पण अपर्यातामुळे सरकार भीतीत राहिले दोन मंत्र्यांनी वादग्रस्त वक्तृत्व केलं आणि सरकार हे फक्त आत्ताच्या घडीला चलाव सरकार आहे असं मला वाटतं तालुक्यातल्या जनतेला आणि एक शंका सुद्धा व्यक्त केली होती मला भीती होती की मला राजकारणाची एक सीमा काही काही प्रकार झाले असेल मी काय त्याला महत्व देणार नाही शेवटी काय राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप त्यांचा लोकशाही मध्ये परंतु आज हा कार्यक्रम किंबोला अन्याय झाला आता ना नाही आहे इथं पण सामान्य हे आलेले आहेत त्यामुळे मला भावनिक एवढ्याच झालो की खरोखर आहे लोकांचा प्रेम आज माझ्यावर आहे आणि आपला माणूस महाराष्ट्राच्या राज्यामध्ये फक्त पंचवीस टक्क्यामध्ये सांगितलं जावलीची मंडळी कधी स्वाभिमान त्यांच्या स्वाभिमान मी काय मोठा जावलीतला मी म्हणत नाही कुठेतरी डव्याचा प्रयत्न केला अशा प्रकारची पद्धत होईल आणि दिसून माझा पक्ष साहेब आता तुम्ही दौरा स्थानिक स्वराज्य निवडणुकीला आम्हाला यश मिळेल मी दोन हजार एकोणतीस लक्ष समोर ठेवेल आणि दोन हजार एकोणतीस च लक्ष समोर ठेवून काम करण्यात अशा प्रकारचं <हंगी> नियोजन केले पक्ष सामान्य आता पूर्वी कसं होता नेत्यांचा पक्ष त्याला एक संधी अशी आहे की राज्यामधली नाराजगी जी लोकांची आहे शेतकऱ्यांची असेल युवक वर्गांची आहेत त्या सगळ्या लोकांची नाराजगी हा आता कोणतीमध्ये आवडतो कसोटी झाला तर माझा पक्ष वाढवण्यासाठी मी शंभर